पनवेल महानगरपालिका नगरसेवक तसेच कामोठे शहर मंडळ श्री विकास नारायण घरत यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटामाटात कामोठे, नवी मुंबईत संपन्न झाला. यावेळी पनवेलचे स्थायी आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर तसेच पनवेल महानगरपालिका सभागृह नेते परेशदादा ठाकूर व अनेक बड्या नेत्यांनी व आतापर्यंत जे त्यांनी कमावले असे त्यांचे शेकडो कार्यकर्ते, मित्रगण या सर्वांनी त्यांना मोठ्या प्रमाणात वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री विकास घरत यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्यांनी स्वतः भेटून मला शुभेच्छा दिल्या. हाच वाढदिवसाचा माझा मोठा मोटिवेट आहे, कारण राजकारणात येण्यापूर्वी रामशेठ ठाकूर, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब हे मी राजकारणात नसताना माझी पारख केली होती आणि पनवेल महानगरपालिकेच्या 78 नगरसेवक पहिली सीट ही माझी फायनल केली होती. त्यामुळं ठाकूर फॅमिली ही एक हिरे जोरी आहेत की जेणेकरून त्यांच्याकडं एक प्रामाणिकतापणा आहे, एक प्रामाणिक नेतृत्व कसा भेटू शकतो. त्यामुळे मी ठाकूर फॅमिलीचे प्रथम तर आभार मानतो. आणि ज्या पद्धतीत आता माझा वाढदिवस झाला साजरा, अनेक उपक्रम राबवून झालं की जेणेकरून जितके वर्ष मी काम केलं त्याच्या बदल्यात बदल्यात बोलण्याच्या प्रेमापोटी माझ्या सहवासात असलेले काही माझे मित्र परिवार, या सोसायटीचे कामोठ्यातले सर्व रहिवासी, जे आपुलकी प्रेम आणि मी कामाच्या रूपाने माझे स्वतःचे अस्तित्व निर्माण केलं, त्याच्याबद्दल त्यांनी जे प्रोग्राम ठेवले होतं त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. कारण माझी सकाळची सुरुवात ही गणेशांची अभिष्ट चिंतन करून झाली. त्याच्यानंतर आपल्या पर्यावरण पोषक म्हणून निसर्गप्रेमी अशी एक फाउंडेशन आहे, त्याच्या माध्यमातून पर्यावरण पोषक हे झाडं लावण्यात आले. छाबा फाउंडेशन आणि माझे मित्र दामोदरजी चव्हाण यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर राहिलं. आज बऱ्याच वेळेला आपण बघत असतो, आरोग्य शिबिरामध्ये फक्त ब्लड टेस्ट असं असतं, पण आम्ही तसं न ठेवता आज ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भाशय कॅन्सर याचा अवेअरनेस व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही त्या दोन गोष्टी ठेवल्या की जेणेकरून आज 7 मिनिटात एक मृत्यू होत आहे, तर ते अवेअरनेस होणं आज गरजेचं आहे. सगळ्या सर्व सुखसुविधा असून सुद्धा आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो, तर आमच्या याचा अवेअरनेस असणार का येणाऱ्या काळात प्रत्येकाने ही वॅक्सिन घेतली पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे असे उपक्रम राबवून मी शेवटच्या क्षणी हा माझा सेलिब्रेशन साजरा केला. आणि याच्यात मी 5 वर्षात, एक वर्षात ज्या ज्या लोकांशी कामाच्या स्वरूपात, कार्याच्या स्वरूपात आणि आपुलकीच्या स्वरूपात जसं जो जुळलेलो आहे, तर त्याची प्रचिती म्हणून ही सर्व माझ्या प्रेमापोटी आलेली लोक आहेत, माणसं आहेत. आणि ही माणसं कुठल्या आर्थिक दृष्टिकोनानुसार नसत तर मी 5 वर्ष त्यांच्यासाठी केलेलं जो काम आहे तो प्रामाणिकपणे कार्यक्रम करणं आणि कार्य करणं याच्यात खूप फरक असतो. मी वेळोवेळी कार्यक्रमाच्या ऐवजी कार्य करायला महत्व देत असतो, जेणेकरून समस्या ही कधी सुटली नाही तरी समोरच्या व्यक्तीला मी वेळ देत असतो. आज मी 5-7 वर्ष राजकारणात असून मला असं वाटत नाही की मी 25 फोनही रिटर्न की उचलले नसतील आणि उचल आला फोन तर मी एक वेळ रिटर्न आला तरी पुन्हा रिटर्न करतो, की जेणेकरून जो माणूस आहे आपण नेतृत्व करत असतो तेव्हा आपल्या नेतृत्वाची अपेक्षा असतो. नेता म्हणजे सामान्य जनतेला अपेक्षा असतात, त्याला त्याला नेता आला पाहिजे आणि त्यांची कामं त्यांच्या पद्धतीत होत असती तर ते आपल्याकडे येत नाही. तर मी काम करता वेळेस महानगरपालिका असो, आपले हॉस्पिटलच्या विषय असो की आपल्या MSCBच्या विषय असो, मी बऱ्यापैकी काम करता वेळेस एक अटॅचमेंट जुळाली आहे की जेणेकरून काम बसत नसेल तरी मी तो बसवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून सर्वसामान्यांचा प्रश्न सुटवण्यासाठी आपण नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आणि लोकनेते रामशेठ ठाकूर असतील किंवा आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली आपण वेळोवेळी जी जी अडचण असेल माझ्याकडून नाही झाली तर मी वरपर्यंत जातो आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवत असतो.
सामाजिक कार्य सामाजिक
आपण कामोठे शहर अध्यक्ष झाल्यापासून एक बीजेपी मध्ये खूप नवचैतन्य आलेलं आहे पक्षामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये, याकडे आपण कसे बघता?
नक्कीच अतिशय चांगला प्रश्न विचारला, कारण अध्यक्ष होणं पद ही फक्त फोटो वर लावण्यासाठी की नाव वर आणण्यासाठी नसतात, प्रामाणिकपणे काम करण्याचा असतो. आणि भारतीय जनता पार्टीचे एक ब्रीद वाक्य, पहिला राष्ट्र नंतर पक्ष नंतर आपण. आणि हे पक्ष टिकवण्यासाठी जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्याला बल देण्याचं काम आपण केला तर 100% हा भारतीय जनता पार्टी आज कामोठे ज्या पद्धतीत वाढत आहे त्याच्यापेक्षा दुप्पट आणि तिप्पटाने प्रामाणिकपणे वाढू शकतो.
सर्वसामान्य जनतेचा प्रचंड प्रतिसाद आपल्या वाढदिवशी या ठिकाणी शुभेच्छांचा पाहायला मिळाला. आपलं कार्यक्षम व्यक्तिमत्व आणि आमदारांचं पाठबळ, काय विजन घेऊन पुढे समाजाला काय आश्वासन आपण कराल?
नक्कीच माझं कार्यशैली तर असेल, पण जी संधी मला ठाकूर फॅमिली म्हणजे लोकनेते रामशेठ ठाकूर, मी आधीच बोललो, किंवा प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून भेटली, त्याचा मी सोन्या करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांची जी शिकवण आहे, जे आज राजकारणात लोकनेते रामशेठ ठाकूर बरेच वर्ष आहेत, आमदार प्रशांत ठाकूर 20 ते 25 वर्ष आमदार आहेत, पण कोणत्याही प्रतिमाला डाग न लावता आपला राजकारण करत असताना त्यांचे गुण आपण घेतले पाहिजेत, कसं जगलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे. आणि लोकनेते रामशेठ ठाकूर ही जिवंत उदाहरण आहे. आपण प्रेरणास्थान कुठले नक्कीच महापुरुषांना मानले पाहिजे, पण आपण काम करत असताना आपल्या समोरच्या लोकांचाही अभ्यास घेतला पाहिजे. कारण एक चांगलं व्यावसायिक, चांगले राजकारणी आणि चांगले पारिवारिक जीवन आणि समाजासाठी झटण्यासाठी एक वेगळी ऊर्जा की जेणेकरून शैक्षणिक क्षेत्रात असो, स्पोर्ट्स क्षेत्रात असो की आमच्यासारखे नवे कार्यकर्ते घडवण्यासाठी एक वेगळी ऊर्जा असते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांमध्ये. आणि आजही त्यांचे 75 वय झाले तरी सुद्धा त्यांची ती ऊर्जा आहे आणि आपल्यासारख्या तरुणाला ही प्रेरणा भेटत असते आपण कसं जगलं पाहिजे. म्हणजे राजकीय जीवनात फक्त जगणे राजकीय करण्यासाठी नाही, तर आपलं दैनंदिन जीवन ही सुखी असला तर आपण राजकारण चांगला करू शकतो. आज मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, आमच्या घरात 16 माणसं आहेत. तसेच आमचे माझे मोठे बंधू, मी आई वडिलांचं पण सांगितलं, प्रत्येक आई वडिलांचा आशीर्वाद आणि प्रेम हा मुलावर असतो. पण जे मार्गदर्शनाखाली, आमचे मोठे बंधूंच्या मार्गदर्शनाखाली आज मी इथपर्यंत माझा प्रवास आला, अतिशय चांगला झाला. कारण त्यांनी वेळोवेळी आपल्याला सांगितलं की जीवन जगण्याची शैली काय असावी आणि जीवन कसं जगलं पाहिजे. तर जीवनात फक्त आर्थिक महत्वाचा नाही, तर समाजात आपण काहीतरी काम करून, समाजात कार्य करून आपली प्रतिमा उंचवली तर आपल्याला महत्व असतो. आणि स्वार्थासाठी जीवन हा तात्पुरता असतो आणि स्वाभिमानाचा जीवन हा अनंत काल टिकत असतो.
साहेब, अल्पावधीत आपण नाव लौकिक केलेलं आहे. खरं तर तरुणांना प्रेरणा येते तुमच्या या भाषणामुळे आणि तुमच्या या कर्तृत्वामुळे. महापालिकेत तुमचं काम पनवेलकरांनी, कामोठेकरांनी पाहिलेलं आहे. साहेब, परेश भाईजी मगाशी बोलताना असं सांगितलं की तुझ्यासारखा नेता हा नगरसेवक नसून उपनेता किंवा भाजपच्या मोठ्या पदावर जावं अशी ही पोच पावती मिळाली.
हो,
खऱ्या अर्थाने खूप सन्मान्याचं एक घोषवार आहे.
हो,
कसं बघताय?
नक्कीच मी आत्ताच बोललो की ठाकूर फॅमिली अतिशय कमी वेळात मला आपुलकी, प्रेम आणि त्यांनी जो विश्वास देखील, मी राजकारणात जाण्यापूर्वी माझे बंधू आणि मी गेलो होतो लोकनेते रामशेठ ठाकूर, आम्हाला फक्त प्रेम आणि आपुलकी आणि एक सन्मान भेटला पाहिजे. तर मला तर प्रेम, आपुलकी, सन्मानच्या पलीकडे दिलेला आहे ठाकूर फॅमिलीने. आणि त्याची परिस्थिती म्हणजे आज परेश शेठ ठाकूर असतील, आमदार साहेब असतील, आणि शेठ बऱ्याच ठिकाणी जात नाही, पण आज 75 वर्ष असताना सुद्धा माझ्यासाठी आली मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे हीच माझ्या कामाची पोचपावती आहे. पद मी आत्ताही बोललो, पदही भेटत असतात, पदाला न्याय द्यायची क्षमता आपल्यात पाहिजे, तर तो पद कार्यशील असेल. नक्कीच पद भेटो नाही भेटो, पण मी काम हा प्रामाणिक जनतेचा करत राहणार. आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने किंवा आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाने की कामोठ्यात नाही तर पूर्ण पनवेलमध्ये एक चांगली बीजेपीची फली तयार करणार.
आपण कामोठे शहर भाजपचे अध्यक्ष असूनही आज आपला वाढदिवस आहे, दिवसभर कार्यक्रम आहे, परंतु कामोठ्यातील अनेक भाजपचे नेते आपल्या कार्यक्रमाला अनुसूत दिसत आहेत. या त्यांची नाराजी, ही नाराजी आहे की त्या नाराजीसाठी आपण त्यांची नाराजी कशी दूर करणार?
नाही, मला तर वाटत नाही कोण नाराज आहे, कारण माझे इतके कार्यक्रम होते की प्रत्येक जणांचा वेळ हा महत्वाचा आहे. Time is the money.
सामाजिक उपक्रमात आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत आज वाढदिवस संपन्न झाला. काय आनंद व्यक्त कराल, काय शुभेच्छा?
विकास घरत यांनी त्यांचा वाढदिवस सर्वसामान्य जनतेच्या कामांसाठी अर्पित करायचं ठरवलं. मला वाटतं की याच्यापेक्षा मोठी वेगळी साक्ष असू शकत नाही. ज्या वेळेला आपण सार्वजनिक जीवनात असतो त्या सार्वजनिक जीवनामध्ये बऱ्याच वेळेला स्वतःसाठी किंवा स्वतःच्या परिवारासाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी जगावं लागतं. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे जो आधी राष्ट्र, मग संघटन आणि शेवटी स्वतः हे तत्व अंगीकारतो. आणि मला आनंद आहे की विकास घरत हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक होते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते. आता त्यांच्यावरती भाजपची या कामोठ्याच्या मंडलाध्यक्ष पदाची जबाबदारी आलेली आहे आणि ती निभावत असताना सकाळी उठल्यापासून म्हणजे जवळपास 12 तासापेक्षा जास्त कालावधी लोटून गेलाय त्यांच्या वाढदिवसाचा. हा सर्व काळ ते समाजामध्ये आहेत, लोकांमध्ये आहेत. परिवारापेक्षा त्यांनी लोकांच्या हिताला प्राधान्य दिलं.
चालू करण्यासाठी आलेले ते सकाळपासून समाजामध्ये सातत्यानं ते वावरत आहेत आणि जो भारतीय जनता पार्टीचा संदेश आहे तोच एका अर्थाने ते प्रत्यक्षात उतरवत आहे. मला वाटतं की यापेक्षा जास्त कार्यकर्त्याच्यासाठी प्रेरणा असू शकणार नाही. मी या वाढदिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं आणि परिवाराचं, सगळ्या मित्र परिवाराचं त्यांना पाठबळ मिळावं की ज्याच्या आधारे ते येणाऱ्या काळातल्या सर्व आव्हानांना तोंड देत पक्षाला, स्वतःला एक चांगला विजय मिळवून देतो.
आपल्या नेतृत्वात भाजप, आपल्या नेतृत्वात विरोधी पक्षाची पूर्ण वाट लागलेली आहे आणि विरोधी पक्षाचे अनेक नेते आणि कार्यकर्ते बीजेपी मध्ये येत आहेत, तर पुढील महानगरपालिका 100% बीजेपी येणार.
भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न याच्यामध्ये असेल की महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त जागा या पनवेल महापालिकेमध्ये निवडून याव्यात. पनवेल तालुक्यातल्या सर्व निवडणुकांमध्ये एक अशा पद्धतीचा विजय संपादन करावा की ज्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचा च्या विकास कामांच्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्णपणानं भारतीय जनता पार्टी आणि महायुती सक्षमपणाने काम करू शकेल. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कामाची शैली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कामाची शैली ही आम्हा सर्व कार्यकर्त्यांना प्रेरणा देते आणि मला खात्री आहे की त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या विकासाच्या या पावलांनी सर्वसामान्य जनतेला सुद्धा आज आत्मविश्वास मिळतोय, कार्यकर्त्यांना आत्मविश्वास मिळतोय आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. धन्यवाद.